विशाल जनसागराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलं. या महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज आता जागा झालेला आहे. या जोपर्यंत तुम्ही आम्हाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत ही ज्योत आता मालवणार नाही. ही ज्योत पेटत राहील, हे पांढरं वादळ घोंगत राहील, घोंगत राहील, घोंगत राहील. म्हणून या महाराष्ट्रातील शासन आणि प्रशासनातील लोकांना मला सांगायचं आहे, मागील एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, तांड्यातील, वस्तीतील आमचा गोरबंजारा समाज IST आरक्षण मिळावं म्हणून आक्रमक होतोय. आणि म्हणून तुम्हाला मला एकच सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, मी प्रत्येक ठिकाणी सांगत आलो आणि शासनाला देखील सांगतोय, या गोर बंजारा समाजाकडे दोन प्रकारचे झेंडे आहेत, दोन प्रकारचे. एक पांढरा झेंडा हा शांततेचा प्रतीक आहे. सध्या तुम्ही बघताय सगळीकडे पांढरे झेंडे आम्ही घेऊन आलेलो आहोत. याचा अर्थ असा आहे की या शासनाला आम्ही शांततेने मागणी मागत आहोत. आणि दुसरा झेंडा आमच्याकडे आहे तो म्हणजे मरियमाचा लाल रंगाचा रक्तरंजित झेंडा आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाला मी ठणकावून सांगतोय, आम्हाला आमच्या हातामध्ये रक्तरंजित लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका, नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाणावर ठेवणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून या समाजाच्या भावना बघा. अहो, या समाजाचे भारत देशावर अनंत उपकार आहेत. 7 जन्म जर या भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी टिकणार नाही, एवढे उपकार आमच्या समाजाचे या देशातील लोकांना आहेत. आज या देशामध्ये ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला, ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं, त्या त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेवू घालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे. एवढंच नव्हे तर मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना तोंडाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे. म्हणून अरे तुम्ही आमचं मीठ खाल्लं, लक्षात घ्या. आणि मिठाबद्दल बोलल्या जातं, ज्याचं खावं मीठ त्याच्याशी राहावं नीट, नाहीतर घरी बसावं लागेल, लक्षात घ्या, घरी बसावं लागेल. म्हणून मला या सगळ्या शासनाला आणि प्रशासनातील लोकांना आणि तमनेन बी म्हणा केरचा, या महाराष्ट्रामध्ये या गोर बंजारा समाजाच्या भरोश्यावर एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 60 ते 62 आमदार त्या ठिकाणी निवडून येतात. आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो, लक्षात घ्या. म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन समर्थनार्थ आमचं भागणार नाहीये. तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाहीये. तुमची जागा मंत्रिमंडळात आहे. तिथे तुम्ही आमच्या मागणी लावून धरून तिथे आमच्या मागणीसाठी तुम्ही झगडलं पाहिजे. तिथे आमची मागणी तुम्ही मागितली पाहिजे. ज्या वेळेला हे आमदार आपली मागणी मंत्रिमंडळात मांडतील, ज्या वेळेला हे खासदार आपली मागणी संसद भवनामध्ये मांडतील, त्यावेळेला आपण समजू की हे आमचे आमदार, आमचे खासदार आहेत. हा समाज आता विसरभोळा राहिलेला नाहीये. या समाजाला दूधखिळा समजू नका तुम्ही. हा समाज जागृत झालेला आहे. आणि तुम्हाला आम्ही फक्त एकच सांगतो, जर आमच्या समाजाच्या मागण्यासाठी तुम्ही नाही झगडले तर तुम्हाला एकालाही मतदान आम्ही करणार नाही आणि तांड्यात सुद्धा येऊ देणार नाही, लक्षात ठेवा. कारण मन तमनेन केच, जे जे आपले समाजेर लोक जे जे राजकीय पक्षेम काम कररेच आणि जे जे पक्ष सत्ताम छ, वोनूर कार्यकर्तान तांडाबंदी करो, तांडाबंदी। तमार आमदार, तमार खासदार, वो तो हमार मागणी मांगी चाय, नहीं तो निस्ता ठाले पाले अल्लम टल्लम करो मत, हुजरीगिरी करो मत, चाटुगिरी करो मत करन मारो केणो छ। आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे. मागे अशोकराव चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही फार घाई करताय. अहो अशोकराव चव्हाण साहेब, अहो आम्ही आतापर्यंत घाई केली नाही, हीच आमची चूक झाली. जेव्हापासून आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी मागतोय. आता घाई नाही, योग्य वेळ आहे. आता फक्त टोला मारायचा बाकी आहे, म्हणून आम्ही घाई मुळीच केली नाहीये. त्यासोबत सन्माननीय झिरवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो, झिरवळकर साहेब, आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये. सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ ST आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ, आणि नंतर सांगता की आदिवासीचं आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्माला यावं लागतं. ही दुटप्पी भूमिका सोडा. हा समाज आता दूधखिळा आणि साधा भोळा राहिलेला नाही. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आदिवासी नसाल, त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो. सिंधू संस्कृती, सिंधू संस्कृती 8500 वर्षापूर्वीची, इसवी सन पूर्व 8500 वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे. ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं, कुठला धर्म नव्हता, ना हिंदू होता, ना मुस्लिम होता, ना जैन होता, ना ख्रिश्चन होता, ना पारसी होता, त्या आधीचा हा समाज आहे. तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता? तुमच्या आधीचे आम्ही आदिवासी आहोत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त इथल्या लोकांनी आमच्या सोबत धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही, लक्षात घ्या. अरे तुम्हाला सांगतो, पाच लोकूर कमिशनच्या ज्या काही अटी आहेत त्या पाचीच्या पाची आम्ही पूर्ण करतो. हा समाज आदिम आहे, हा समाज आज देखील शिकार करून खातो, लक्षात घ्या. तमने मालम छ, या समाजाने कधीच बसलेल्या सशाची कधी शिकार केली नाही. त्याला उठवलं, त्याला धावायला लावलं आणि त्याला सांगितलं, बचना है तो बच, नहीं तो मेरे हाथ में तेरा कुछ भला नहीं. आणि त्यानंतर त्याची शिकार केली. एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आदिमतेचं काय लक्षण असू शकतं? या आदिवासी बांधवांना आणि सगळ्यांना सांगतो, सळोई काय असते जरा एकदा बघा, सळोईची चव घेऊन बघा, तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीचं काय लक्षण असतं. खाताना गोड लागतं, काही लोक सांगतात किळसवाणं काय सांगतो. अहो, हेच तर आदिमतेचं लक्षण आहे. आमच्या नायक काशीनाथाने गोर शिकवाडीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये समाजाची जी संस्कृती आहे, संस्कृती टिकवण्याचं काम त्यांनी त्यावेळेला केलं, म्हणून आज थोडाफार समाजात दिसतो. जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरोशावर तुम्ही मागताय? आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे, आमचं खानपीन वेगळं आहे, हमार दवाई नाळी छ, हमार होळी नाळी छ, हमार सण त्योहार नाळी छ, हमार वाया नाळी छ, हमार रीती रिवाज नाळी छ. आणि हीच वात करो करन नायक काशीनाथ काम करतू करतू मरगो, पण तमेन वर कदर आई कोनी, ध्यानेम रखाडो. अरे आपण तरी विचार करो की आपण संस्कृती टकी छ, संस्कृती टकी तो ST आरक्षण मांग सकाचा, संस्कृती न टकी आपणो छोडन दुसरो घरेम घालियो, आरक्षण मळ्याळो छेनी, हार्द रखाडो. करन मार याडियो, भाईयो, भेनो, घणो वेगो आबा चाटूगिरी हुजरेगिरी करेरो. अरे हम काई हमार बेट बेटान जलम दिने जना बेटार माथे पर काई सिक्को मारे थे काई की मोटो हेर बाद साटा तोड़्या, मोटो हेर बाद रोडेर काम कर्या, मोटो हेर बाद खोदेर काम कर्या, येरे सारू बेट बेटान पैदा किदे काई आपण? अरे येर माईती जर आपणे बेट बेटान बचार विय तो ST आरक्षण आपणेन मेळोच लागे, अभी नहीं तो कभी नहीं.